सुनेगावच्या उपसरपंचांनी जिल्हा परिषद शाळेतील विद्यार्थ्यांना स्कूल बॅगचे वाटप करून वाढदिवस केला साजरा. सुनेगावचे उपसरपंच ज्ञानोबा काळे पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त जिल्हा परिषद शाळेतील विद्यार्थ्यांना स्कूल बॅगचे वाटप. आपण समाजाचं काहीतरी देणे लागतो, त्या समाजाप्रती आपण काहीतरी केलं पाहिजे म्हणून हार तुरे बॅनर यामध्ये वायफळ खर्च न करता आज सुनेगाव, हिवरा, दगड पिंपरी येथे जिल्हा परिषद शाळेतील सर्व विद्यार्थ्यांना चांगल्या दर्जाचे स्कूल बॅगचे वाटप करून ज्ञानोबा काळे यांनी त्यांचा वाढदिवस साजरा केला. यावेळी कपिश्वर साखर कारखान्याचे चेअरमन अतिश भैया दांडेगावकर, तालुका अध्यक्ष दौलत हुंबाड, विधानसभा अध्यक्ष श्याम कदम, सरपंच अमोल मुळे, मंचकराव काळे, श्रीकांत भुमरे, गजूभाऊ पोपलवाड तसेच सर्कलमधील सर्व मित्रपरिवार, गावातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज आपल्या सर्वांचे लाडके आमचे मित्र ज्ञानोजी काळे यांच्या वाढदिवसानिमित्त आज हा जिल्हा परिषद शाळेत दगडपिंपरी येथे बॅग वाटपाचा, दप्तर वाटपाचा कार्यक्रम आम्ही घेत आहोत. आत्ताच आम्ही सकाळी सुनेगावला आणि हिवऱ्याला जाऊन आलो. त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने त्यांनी हा जो स्तुत्य उपक्रम हाती घेतलेला आहे, यातून आपण सर्वांनी खूप काही शिकण्यासारखं आहे. आपण समाजाचं काही देणं लागतो हा विचार करून त्यांनी या सर्व विद्यार्थ्यांना ही शाळेची बॅग वाटप केलेली आहे. त्यांच्या हातून असेच सत्कार्य घडत राहो अशी मी इथं अपेक्षा करतो आणि त्यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.
माझ्या मित्रमंडळाच्या वतीनं माझा वाढदिवस पाच नोव्हेंबरला होता, तर आपण काय केलं पाहिजे हे असं आम्हाला जाणवलं आणि ओला दुष्काळ आज शेत शेतकऱ्यावर सगळे आसमानी संकट आलेलं आहे. त्यामुळे आम्ही सर्वांना ठरवलं की बा हार तुरे न घेता आपण काहीतरी एक समाज उपयोगी काहीतरी देऊ आणि त्यानिमित्तानं आम्ही या ठिकाणी आज बॅग मुलांसाठी दिलेली आहेत. माझ्या वाढदिवसानिमित्त आमचे नेते आदरणीय अतिश भाऊ दांडेगावकर साहेब आले, त्यांचं मनापासून मला अं, मी आभारी आहे. तसेच दौलतरावजी आले आणि अमोलराव मुळे आले आणि माझ्या गावचे पोलीस पाटील मंजकरावजी काळे असतील, अं, दत्तरावजी काळे असतील, आमचे दगडपुरीचे मोरे परिवार असतील, होळकर परिवार असतील, सदावर्ते परिवार परिवार असतील, अं, गडंबे परिवार असतील किंवा अं, वाघमारे परिवार असतील, सर्वांनी मला या ठिकाणी येऊन आशीर्वाद रूपी भरभरून आशीर्वाद दिला, त्याबद्दल मी सर्वांचे आभारी आहे. धन्यवाद.